प्रकार पहिला, 1 कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धा कप एवढा मी रवा घेतलेला आहे. रवा जाडा बारीक तुम्ही इथे कोणताही घेऊ शकता. 1 टेबलस्पून एवढं आपल्याला बेसन घालून घ्यायचं आहे. अर्धा टेबलस्पून एवढी साखर घालून घेतली. 2 चमचे दही घालायचे. ज्या वाटीमध्ये दही घेतलं त्याच वाटीमध्ये पाणी घालून घेतले. आपल्याला पिठामध्ये बेसन, रवा, दही, साखर आहे ना ते सुरुवातीला पहिलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातल्यामुळे डोशाला रंग छान येतो आणि कुरकुरीतपणा येतो. तुम्हाला साखर घालायची नसेल, नाही घातली, स्किप केली तरीसुद्धा चालेल. अर्धा चमचा मीठ घातले. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिश्रण जे आहे ते तयार करून घ्यायचं आहे. पिठामध्ये अजिबात गुठळ्या राहू नाही द्यायच्या. सगळ्या गुठळ्या काढून आपल्याला डोशाचं मिश्रण जसं असतं तसंच आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे. मी आता इतपत हे सैल ठेवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता अजिबात ह्यामध्ये गुठळा नाही. आपल्याला डोशाचं मिश्रण झाकून 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. मी यावरती झाकण ठेवून घेते. इथे आता आपली 10 मिनटं झालेली आहे. रवा जो आहे तो 10 मिनटामध्ये अगदी छान असा फुलून आला आहे. ह्यामध्ये छोटा पाव चमच्यापेक्षा थोडासा कमी मी बेकिंग सोडा घातला आहे. त्यावरती 1 टेबलस्पून एवढं पाणी घालून घेतलं आहे. मी इथे बेकिंग सोडा घातला आहे. तुम्ही इथे फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. आपल्याला बेकिंग सोडा आहे तो पिठामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. इतपत हे मिश्रण मी सैल ठेवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. मी डोसा पॅनसुद्धा गरम करायला ठेवला आहे. आपल्याला हे मिश्रण जे आहे ते आता डोसा पॅनवरती घालून घ्यायचं आहे. मी 1.5 पळी एवढं हे मिश्रण घालून घेतलं आहे. गॅस एकदम कमी ठेवूनच आपल्याला हे डोसा जसा आपण पसरवतो तसाच हलक्या हाताने चमच्याने आपल्याला गोल असा हा पसरवून घ्यायचा आहे. डोसा घालून झाला की पूर्णपणे त्याला वरून कोरडा होऊ द्यायचा. छान तो कोरडा झाला की नंतर आपल्याला ह्याला ब्रशने असं तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर असा ब्रश नसेल तर तुम्ही चमच्याने तेल लावलं तरीसुद्धा चालेल. साईडने कडा सुटल्या, डोशाचा थोडासा खालून रंग जो आहे तो बदली झाला की आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता साखर घातल्यामुळे डोशाला किती छान असा रंग आलेला आहे. अगदी झटपट गव्हाच्या पिठाचा आपला हा डोसा तयार झाला आहे. तुम्ही सॉसबरोबर, चटणीबरोबर खाऊ शकता. तुम्ही आवाज ऐका, आवाजावरूनच तुम्हाला समजेल की आपला हा गव्हाचा पिठाचा डोसा किती कुरकुरीत तयार झाला आहे. तुम्हाला आवाजावरूनच समजलं असेल की किती झटपट आपला हा गव्हाच्या पिठाचा डोसा तयार झाला आहे, कोणतीही पूर्वतयारी न करता. तुम्हाला मी इथे एक तोडून दाखवते. मला आजच्या नाश्त्याच्या झटपट अशा होणाऱ्या रेसिपी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नाश्ता रेसिपी दुसरा प्रकार, त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1 पेला एवढा रवा घेतला आहे. हा मी इथे जाडा रवा घेतला आहे, तुम्ही बारीक रवासुद्धा घेऊ शकता. ज्या पेल्याने ज्या वाटीने रवा घेणार त्याच पेल्याने किंवा त्याच वाटीने तुम्हाला दही घ्यायचं आहे.
म्हणजे एक पेला रवा तर एक पेला दही घेतलेला आहे. मी इथे दही घेतले, तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकता. दही आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दही अगदी रव्यामध्ये छान असं मिक्स करून झालं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. मी अर्धा चमचा एवढं मीठ घालून घेतलं. मीठ घालून मिक्स करून घेतलं. ज्या पेल्यामध्ये दही घेतलं होतं ना त्याच पेल्यामध्ये पाव पेला एवढं पाणी घालून घेतलेलं आहे आणि त्यातलं मी फक्त 2 चमचे एवढंच पाणी घालून घेतलं आहे. पाणी घालून पाणी मिक्स करून घ्यायचं. पाणी मी छान मिक्स करून घेतलं. इतपत असं हे मिश्रण आपलं घट्ट आहे. आपल्याला हे झाकून 10 मिनटं असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. 10 मिनटं रवा फुलण्यासाठी साईडला ठेवूया. रवा फुलतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. मी इथे असा डब्बा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 थेंब एवढं तेल घालून घेतले. तेल आपल्याला डब्याला सगळीकडे साईडने लावून घ्यायचं आहे. मी इथे असा डब्बा घेतला आहे. तुम्ही कुकरचा डब्बा घेऊ शकता किंवा एखादा ताट घ्या, पण त्यालासुद्धा मी तेल लावून घ्या. मी साईडला गॅसवरती पाणी गरम करायला ठेवले. पाणीसुद्धा आपलं गरम होत आहे. इथे 10 मिनटंसुद्धा झालेली आहेत. रवा अगदी छान फुलून आलाय. आपण पहिला चमच्याने असा रवा जो आहे तो एकसारखा पुन्हा मिक्स करून घेऊया. आता रवा बघाल तर इथे छान असा फुललेला आहे. आपला हा ढोकळा जो आहे रवा ढोकळा तो छान टेस्टी होण्यासाठी मी इथे 1 इंच आलं साल काढून किसून घेतले, ते घालून घेतलंय. रवा ढोकळा करताना त्यामध्ये आलं किसून घातलं की ढोकळा खूप छान असा चवीला लागतो. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे ढोकळ्याचं मिश्रण आहे ते तयार करायचं आहे. ढोकळ्याच्या मिश्रणमध्ये अगदी थोडंसंच पाणी घालायचं आहे. ढोकळ्याचं मिश्रण अजिबात सैल करायचं नाही, तर इतपत असं हे दाटसर राहिलं पाहिजे, तेव्हाच ढोकळा अगदी छान असा फुलून येतो. आता ह्यामध्ये 1 पॅकेट मी फ्रूट सॉल्ट घातलेला आहे. तुम्ही इथे बेकिंग सोडासुद्धा घालू शकता. मी ह्यावरती अर्धा लिंबाचा रस घालून घेतला आहे. फ्रूट सॉल्ट घातले तरीसुद्धा त्यावरती मी अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. त्यामुळे हा ढोकळा जो आहे तो अगदी छान दुप्पट काय तिप्पट असा छान फुलून येतो. तुम्ही जर बेकिंग सोडा घालणार असेल तरीसुद्धा त्यावरती अर्धा लिंबाचा रस घालून घ्या. पीठ बघाल तर अगदी आपलं छान असं हलकं असं झालेलं आहे. आपल्याला रव्याचं हे मिश्रण आता ह्या डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. सोडा घातला की लगेचच मिश्रण आहे ते आपल्याला डब्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणून आधीच ही पूर्वतयारी करून ठेवायची आहे. रवा जो आहे तो असा सगळीकडून एकसारखा करून घेतला. त्यावरती मी पावभाजी मसाला घालून घेतलेला आहे, त्यामुळे ढोकळा चवीला छान लागतो. तुम्ही इथे लाल तिखट घालू शकता किंवा सांबार मसाला घातला तरीसुद्धा चालेल. पाण्याला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. आपल्याला हा डबा जो आहे तो असा ठेवून वरती झाकण ठेवायचे आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम 5 मिनटं आपल्याला मोठी ठेवायची आहे. नंतर 15 मिनटं गॅसची फ्लेम मध्यम ठेवून 20 मिनटं आपल्याला हा ढोकळा चांगला वाफवून घ्यायचा आहे. 20 मिनटं झाले, तुम्ही बघाल तर सुरी मी आतमध्ये घालून बघितली, अजिबात सुरीला आपला ढोकळा आहे तो चिकटत नाही. ढोकळा आपला छान असा तयार झाला आहे. आपल्याला ढोकळा पूर्णपणे पहिला थंड करून घ्यायचा आहे. थंड झाला की नंतरच आपल्याला त्या साईडच्या कडाने आपल्याला हा ढोकळा जो आहे तो मोकळा करून घ्यायचा आहे. ढोकळा बघाल तर अगदी मऊ लुसलुशीत असा आपला झालेला आहे. इथे मी साईडच्या कडा अशा मोकळ्या करून घेतल्या. वरती आपल्याला अशी एक प्लेट ठेवायची आहे आणि वरून आपल्याला डब्याला हलक्या हाताने टॅप करायचा आहे, म्हणजे सगळा ढोकळा अगदी सहज असा आपला निघून येईल. इथे आता मी डब्बा आहे तो काढून घेते. तुम्ही बघाल तर आपला ढोकळा जो आहे तो किती छान असा निघून आलेला आहे. ढोकळा मी तुम्हाला जवळून दाखवते. तुम्ही ढोकळ्याची जाळी बघा. जाळी बघूनच तुम्हाला समजलं असेल आपला ढोकळा किती छान असा फुललेला आहे. कितपत तुम्ही फुललेला आहे ते बघू शकता आणि जाळी पण खूप छान आलेली आहे. आपला हा रवा ढोकळा झटपट असा बनवून तयार झाला. आपण यामध्ये आलं किसून घातले आणि वरती पावभाजी मसाला टाकलाय, त्यामुळे खूप चवीला छान लागतो. कट करतानाच तुम्हाला समजत असेल की ढोकळा किती सॉफ्ट असा झालेला आहे. तुम्हाला ज्या साईजमध्ये पाहिजे त्या साईजमध्ये ढोकळा कट करून घ्या. ढोकळा कट करताना गरम असताना नाही कट करायचा, तर ढोकळा थंड झाल्यावरच तुम्हाला ज्या साईजमध्ये लहान मोठा हवा आहे त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घ्या. ढोकळ्यावरती फोडणी घालण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे. ढोकळा बघा किती पटीने आपला फुललेला आहे. अगदी छान रवा ढोकळा आपला तयार झाला आहे. 2 चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा राई घालायची. राई छान तडतडली की त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची. थोडीशी मोठी वाफ फोडणीची निघून गेली की नंतर ही फोडणी आपल्याला ढोकळ्यावरती घालायची. थोडीशी वरून कोथिंबीर घालून गार्निशिंग केलं. आपला रवा ढोकळा इथे तयार झाला आहे. तुम्ही बघाल तर किती छान असा हा आपला ढोकळा फुललेला आहे. ढोकळ्याला जाळीसुद्धा किती छान आलेली आहे. अगदी झटपट नाश्त्याचा दुसरा प्रकार तयार झाला. आता आपण नाश्त्याचा तिसरा प्रकार करतोय. त्यासाठी 1 वाटी मी किसलेला कोबी घेतलेला आहे. कोबी आपल्याला ह्या रेसिपीसाठी किसूनच घ्यायचा. एक मध्यम साईजचा कांदा जमेल तेवढा बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेतला. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे. मीठ घालून कोबी आणि कांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ घातल्यामुळे कोबी आणि कांद्याला अजून पाणी सुटेल. मी इथे 5 ते 6 मिनटं हा बाजूला असाच ठेवला आहे. तोपर्यंत एक छोटंसं वाटण तयार करूया. 2 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणीच्या पाकळ्या, अर्धा चमचा जिरं, अर्धा इंच आलं घालून पाणी न घालताच मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. मीठ लावल्यामुळे कोबीला कांद्याला छान बऱ्यापैकी असं पाणी सुटले, तुम्ही इथे बघू शकता.
आता आपल्याला ह्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. मी इथे 1 चमचा लाल तिखट घेतलं आहे. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आपण हिरवी मिरचीसुद्धा घेतलेली आहे. आपल्याला ह्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर घालायचं आहे. पाव छोटा चमचा हळद घालून घेतली. 1 चमचा आपल्याला तीळ घालायचे आहेत. पाव चमचा एवढा मी ओवा घेतला आहे. ओवा आपल्याला हातावरती चुरून घालायचा, म्हणजे त्याचा खूप छान असा स्वाद येईल. मी इथे ओवासुद्धा घालून घेतला. ज्या वाटीने आपण किसलेला कोबी मापून घेतला ना, त्याच वाटीने मी 1 वाटी एवढं ज्वारीचं पीठ घेतलं आहे. पाव वाटी बेसन घ्यायचं आहे. पाव वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. बेसन घातल्यामुळे आपल्या थालीपीठला खूप छान असा खमंगपणा येतो, म्हणून आपल्याला बेसन घालायचं आहे. तुमच्याकडे जर थालीपीठची भाजणी असेल तर ती घेतली इथे तरीसुद्धा चालेल. आपण जे मिक्सरला वाटण तयार करून घेतलं होतं ते घालून घेतलं. थोडीशी कोथिंबीर घातली. 2 चमचा एवढं दही घालून घेतलं आहे. मी इथे दही घातलं आहे, त्याऐवजी तुम्ही लिंबाचा रस घालू शकता किंवा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालू शकता. इथे मी पाव चमचा एवढं जिरा पावडर घालून घेतली. आपल्याला आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला अजिबात आधी पाण्याचा वापर करायचा नाही, तर कोबी आणि कांद्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे पाणी न घालताच आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. लागलं तर 1 ते 2 टेबलस्पून पाणी तुम्ही घालू शकता, पण मी इथे अजिबात पीठ मळण्यासाठी पाण्याचा वापर केलेला नाही. अगदी छान आपलं थालीपीठचं पीठ आहे ते मळून झालेलं आहे. आता आपण थालीपीठ करायला घेऊया. थालीपीठ तुम्हाला लहान मोठ्या ज्या साईजमध्ये करायचे आहेत तसे तुम्ही इथे गोळे तयार करून घ्या. मी इथे ह्या साईजमध्ये असा हा गोळा तयार करून घेतला आहे. आपण इथे ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ करतोय. इथे मी ओला कॉटनचा कपडा घेतला आहे, त्याला पुन्हा असं हाताने थोडंसं पाणी लावून घेतलं. आपल्या असे बोटंसुद्धा आहेत ती पाण्यामध्ये अशी डीप करून घ्यायची, म्हणजे आपल्याला थालीपीठ थापायला खूप सोपं जातं. मी इथे असं बोटाने थालीपीठ थापून घेते. तुम्हाला नसेल जमत तर ह्या पद्धतीमध्ये थापलं तरीसुद्धा चालेल. थालीपीठला साईडने चिरा गेल्यात असं वाटलं तर बोटानेच तुम्ही असं सरळ करून घ्या. ह्यावरती मी आता थोडेसे तीळ घालून घेते. आपण ह्या थालीपीठ करताना आतमध्ये तीळ घातलेलेच आहे, तरीसुद्धा असे वरून थोडेसे तीळ घालून घ्या. मग थालीपीठ दिसायला सुद्धा खूप छान दिसतात आणि खायलासुद्धा छान लागतात. तुम्हाला 1, 4 असे जेवढे होल करायचे तुम्ही करू शकता. आपल्याला यामध्ये तेल घालून छान भाजता यावं म्हणून असे हे होल करून घेतलेले आहेत. आता हे थालीपीठ तव्यावर घालताना कपडासहितच आपल्याला ते उचलून असं तव्यावर घालून घ्यायचं आहे. वरचा कपडा आपल्याला हलक्या हाताने काढून घ्यायचा आहे. गॅस मध्यम ठेवून थालीपीठ शेकवायचं आहे.
थालीपीठ शेकवताना जे होल आपण करून घेतले त्यामध्येही तेल घालायचं आहे, साईडने सुद्धा तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला आता ह्यावरती झाकण ठेवायचं आहे. फक्त 1 मिनिटासाठीच आपल्याला हे झाकण असं ठेवायचं आहे. त्यामुळे थालीपीठ व्यवस्थित असं शेकलं जातं, अजिबात कडक चिवट होत नाही. दुसऱ्या साईडने थालीपीठ शेकण्याआधी आपल्याला वरच्या साईडने सुद्धा थोडेसे तीळ घालून घ्यायचे आहे आणि आपल्याला ते थोडेसे प्रेस करून घ्यायचे, म्हणजे तीळ आहेत ते आपले निघणार नाही. मी असे थोडेसे तीळ सगळीकडे घालून घेतले आणि वरून थोडेसे हलक्या हाताने असे प्रेस करून घेतले. आपल्याला आता हा थालीपीठ दुसऱ्या साईडने सुद्धा शेकवून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने शेकताना सुद्धा आपल्याला पुन्हा तेल घालून घ्यायचं आहे. मी पुन्हा 1 चमचा तेल एवढं साईडने आणि मध्ये घालून घेते. थालीपीठ बघाल तर अगदी सगळीकडून छान असं आपलं हे शेकलं गेलेलं आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपलं थालीपीठ असं छान शेकलं गेलं आहे. वरून मी हलक्या हाताने प्रेस करून घेतलं, म्हणजे सगळीकडून छान आपलं हे थालीपीठ शेकलं गेलेलं आहे. आता मी हे काढून घेते. तुम्हाला मी एक अजून थालीपीठ दाखवत आहे. थालीपीठसाठी आपल्याला पुन्हा घेताना असं कपड्याला पाणी लावून घ्यायचं आहे. बोटं ओली करून आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठचं पीठ आहे ना ते जास्त सैल करायचं नाही, तर जसं आपलं चपातीचं पीठ असतं ना त्यापेक्षा अगदी थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. वरून पुन्हा मी असे तीळ घालून घेतले. तीळ घालून झाले की आपल्याला हे थालीपीठ तव्यावर घालताना कपड्यासहितच उचलून असं घालून घ्यायचं. वरून कपडा आहे तो आपल्याला हलक्या हाताने असा काढून घ्यायचा. इथे तुम्ही आत्ताच तीळ असे घालून घ्या, म्हणजे आपले तीळ जे आहेत ते व्यवस्थित थालीपीठला लागले जातील. हाताने ते असे प्रेस करून घ्या. पुन्हा 1 चमचाभर असं तेल घालून घ्या. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून 1 मिनिटासाठी झाकण ठेवा, म्हणजे थालीपीठ अजिबात कडक किंवा चिवट होणार नाही. 1 मिनिट झालेला आहे, झाकण काढून घेतलं. खालच्या साईडने अगदी छान थालीपीठ शेकलं गेलं. दुसऱ्या साईडने शेकताना पुन्हा 1 चमचा एवढं तेल मी घालून घेतलं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला हलक्या हाताने प्रेस करून सगळीकडून छान असं थालीपीठ आपल्याला शेकवून घ्यायचं. आपलं हे दुसरं थालीपीठसुद्धा छान असं शेकवून झालेलं आहे. आपले इथे सगळे थालीपीठ तयार झालेत. एक थालीपीठ मी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघाल तर अजिबात तुम्हाला तोडतानाच समजेल की कडक किंवा चिवट आपले हे कोबीचे थालीपीठ झाले नाहीत, तर अगदी छान मऊ लुसलुशीत असे आपले हे कोबीपासून ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ तयार झालेले आहेत. हे तुम्ही दह्याबरोबर, चटणीबरोबर, सॉसबरोबर खाऊ शकता. गरम गरम असेच खायलासुद्धा खूप छान लागतात. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद.